कराडच्या सह्याद्री कारखान्यामध्ये ई एस पी बॉयलर टेस्टिंगवेळी स्फोट झालाय. स्फोटामध्ये तीन ते चार परप्रांतीय कर्मचारी जखमी झालेत असं समजतंय. गॅस तयार होऊन ही दुर्घटना घडलेली आहे असं कळतंय. कराड तालुक्यातील यशवंतनगर इथे सह्याद्री साखर कारखान्यात ई एस पी बॉयलरचा टेस्टिंग करताना स्फोट झाल्याची घटना घडलेली आहे आणि या दुर्घटनेमध्ये तीन ते चार कर्मचारी गंभीररित्या भाजलेत अशी माहिती समजते. त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. शैलेश भारती, अमित कुमार, धर्मपाल अशी या जखमी झालेल्यांची नावं आहेत. यशवंतनगर इथे सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊसाचं गाळप सुरू आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी ई एस पी बॉयलर कारखान्यात बसवण्यात आला आणि त्याचे आठ दिवसापासून टेस्टिंग सुरू आहे. गुरुवारी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास टेस्टिंग सुरू होता आणि मोठा स्फोट त्यावेळेला झाला. टेस्टिंग करताना गॅस तयार झाला आणि ही दुर्घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. या दुर्घटनेमध्ये टेस्टिंगचं काम करणारे तीन ते चार कर्मचारी जखमी झाले. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी चंद्रजीत आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. सध्याच्या क्षणाला इथे काय परिस्थिती आहे चंद्रजीत? सगळी परिस्थिती नियंत्रणात आहे का?
रिद्धी, सध्या सर्व परिस्थिती नियंत्रणात आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारीकरणाचं काम चालू आहे. या विस्तारीकरणाच्या कामांतर्गत नवीन बॉयलर बसवण्यात आला आहे. या बॉयलरचे टेस्टिंग चालू आहे. या बॉयलरमधील ई पी एस मध्ये गॅस झाला असण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून या गॅसमुळेच हा स्फोट झाल्याचे बोलले जात आहे. स्फोट झाल्यानंतर तिथं काम करणाऱ्या सर्व कामगारांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आलं आहे. मात्र स्फोटावेळी तीन ते चार कर्मचारी गंभीररित्या जखमी झालेत भाजल्यामुळं. या सर्व कर्मचाऱ्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. मात्र या स्फोटामुळे किती नुकसान झालं याची निश्चित आकडेवारी अजून कारखाना प्रशासनाकडून मिळाली नाही. रिद्धी.
जी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी चंद्रजीत.